बुद्धं शरणं गच्छ मे Buddha Samrat.
जय भीम, नमो Buddha, जय सम्राट असो. मित्रांनो, नेपाळमध्ये जनतेचा उद्रेक चालू आहे. तेथील प्रधानमंत्रीचे घर देखील तेथील जनतेने पेटवून टाकलेले आहे. जन आंदोलन चालू आहे. याचे कारण म्हणजे तेथे स्थापन झालेली ब्राह्मणशाही जाती व्यवस्था आणि भ्रष्टाचार. परंतु देशातील गोदी मीडिया अशी चुकीची माहिती देत आहे की सोशल मीडिया बॅन केल्यामुळे नेपाळमध्ये उद्रेक चालू आहे, परंतु तसे काहीही नाही. नेपाळच्या आंदोलनाचे नेतृत्व ज्या युवकाने केलेले आहे तो बौद्ध आहे. नेपाळमध्ये अधिकृतरित्या हिंदू राष्ट्र घोषित करण्यात आले होते आणि त्याच्या माध्यमातून ब्राह्मण लोकांनी या नेपाळमध्ये आपली वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था मजबूत करण्याचा प्रयत्न केला होता आणि याच्याच विरोधात तेथील मूलनिवासी जनतेने आवाज उठवला, आंदोलन केले आणि एक खूप मोठे राष्ट्रव्यापी जन आंदोलन उभे राहिले, ज्यांनी त्या देशातील जातीवादी सरकारचा नायनाट केला. आपण पाहू शकता की संपूर्ण नेपाळमध्ये जनतेचा उद्रेक आपल्याला पाहावयास मिळतो. या सर्वांनी शासकीय संस्था, इन्स्टिट्यूशनला आग लावून टाकलेली आहे. प्रधानमंत्री यांचे घर देखील आगीत खाक झालेली आहे. ज्या व्यक्तीने नेपाळमध्ये ब्राह्मणवाद आणण्याचा प्रयत्न केला, मित्रांनो, नेपाळमध्ये ज्या लोकांचे सरकार आहे ते सर्वच्या सर्वजण प्रतिक्रांतीवादी, मनुवादी, ब्राह्मणवादी लोक आहेत. ह्या लोकांनी नेपाळमध्ये कब्जा करून तेथील मूल निवासी लोकांना अस्पृश्य बनवले, दलित बनवले, शूद्र बनवले, स्वतः उच्च राहिले आणि नेपाळ देशाची सर्व शासन यंत्रणा आपल्या ताब्यात घेतली. इतकेच नव्हे तर नेपाळमध्ये राजेशाही होती, राज्य राजे लोकांचे राज्य होते, परंतु या लोकांना देखील धमकी देऊन त्यांच्याकडून नेपाळचे राज्य आपल्या ताब्यात घेतले आणि नेपाळमध्ये हिंदू राष्ट्र, ब्राह्मणवाद, मनुव्यवस्था रुजवण्यासाठी सुरुवात केली. अधिकृतरित्या जाती व्यवस्था येथे पाळली जात होती. ही जी जाती व्यवस्था, अस्पृश्यता, उच्च नीचता, भेदभाव होती, शासन शासनाने पुरस्कृत केलेली व्यवस्था होती. अधिकृतरित्या या नेपाळमध्ये जाती व्यवस्था पाळली जात होती. या देशामध्ये अस्पृश्यता, जाती व्यवस्थेला कंटाळून या अन्यायाच्या विरोधात तेथील जनतेने आवाज उठवला. नेपाळमध्ये हे परिवर्तन होऊ शकले कारण की नेपाळची जनता आणि भारताची जनता यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. भारतामध्ये अशा प्रकारचा उद्रेक कधीही होऊ शकणार नाही. भारतातील जनता ही अनेक जाती उपजातीमध्ये विभागलेली आहे आणि प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या जातीचा सार्थ अभिमान आहे, गर्व आहे.
या देशातील नागरिकांना भारतीय असल्याचा अभिमान नाही, परंतु ते त्या अमक्या तमक्या जातीत जन्मास आलेले आहे याचा त्या लोकांना अभिमान आहे. आणि हाच स्वतःच्या जातीचा अभिमान त्यांच्या नाशाला आणि त्यांच्या गुलामगिरीला कारणीभूत ठरतो. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की या देशामध्ये जातीव्यवस्था तर आलीच, परंतु प्रत्येक जणांना त्यांच्या त्यांच्या जातीमध्ये विभागण्यात आले. एक जात दुसऱ्या जातीशी कोणत्याही प्रकारचा रोटी बेटी व्यवहार करू नये अशा प्रकारचे निर्बंध घालण्यात आले. जो ज्या जातीत जन्मास आलेला आहे त्याला त्याच जातीत मारायचे आहे अशा प्रकारची क्रूर व्यवस्था देशामध्ये बनवण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असे देखील म्हटले होते की जगामध्ये जेथे जेथे हे जातीवादी लोक जातील तिथे तिथे त्या त्या देशामध्ये जाती व्यवस्था ही रुजवतील. अमेरिका असो, कॅनडा असो, या या देशामध्ये ब्राह्मणवादी लोक गेलेले आहेत आणि तेथे देखील हे आपल्या जातीसोबत गेलेले आहेत आणि तेथे देखील हे जातीवाद मानतात, जातीवाद पाळतात. काही दिवसापूर्वी अमेरिका, कॅलिफोर्निया देशामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट हा पारित करण्यात आला. या कायदा अस्तित्वात येऊ नये म्हणून तेथील जातीवादी लोकांनी या कायद्याचा विरोध केला, परंतु सरतेशेवटी जाऊन हा ॲट्रॉसिटी ॲक्ट, जाती निर्मूलनाचा हा कायदा पारित करण्यात आला. तेथील आंबेडकरवादी जनतेने हा कायदा पारित करण्यासाठी संघर्ष केला होता आणि सरतेशेवटी जाऊन त्यांना त्यांच्या कार्याला यश आले. ऑस्ट्रेलियामध्ये देखील हा कायदा पारित करण्यात आलेला आहे. तद्वतच जगातील सर्वात मोठी स्टीव्ह जॉब यांनी स्थापन केलेली ॲपल कंपनी आहे. ॲपल कंपनीमध्ये देखील त्यांनी या कास्ट डिस्क्रिमिनेशनचा अनुभव घेतला. त्यांना देखील हे समजून आले की त्यांच्या ॲपल या कंपनीमध्ये जे सवर्ण गणलेले जे लोक कार्यरत आहेत ते जातीव्यवस्था मानतात आणि भारतातील जे बहुजन समाजातील लोक ॲपल कंपनीमध्ये काम करत आहेत त्यांच्यासोबत ते अस्पृश्यतेसारखा व्यवहार करतात. असे जेव्हा त्यांना आढळून आले त्यावेळी त्यांनी देखील त्यांच्या कंपनीमध्ये असा कायदा पारित केला. अस्पृश्यता, जातीव्यवस्थावर निर्बंध लादणारा कायदा ॲपल कंपनीने प्रथमतः अस्तित्वात आणला. मित्रांनो, जगामध्ये ज्या ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत, ते गुगल असो, यूट्यूब असो, ॲपल असो, मायक्रोसॉफ्ट असो, या या कंपन्यांमध्ये या देशातील प्रतिक्रांतीवादी लोक कार्यरत आहेत. आणि ह्या कंपन्यामध्ये जर S C, S T, O B C किंवा आंबेडकरवादी बौद्ध व्यक्तीला नोकरी लागली तर हे प्रतिक्रांतीवादी लोक त्याच्यासोबत अस्पृश्यतेसारखा व्यवहार करतात, जातीव्यवस्था तेथे मानतात.
परंतु ही गोष्ट चांगली आहे, ह्या ज्या विदेशी कंपनी आहेत, विदेशी लोकांनी स्थापन केलेल्या कंपनी आहेत, त्यांना जातीव्यवस्था काय आहे हे आता समजत आहे आणि या विरोधात ते आता कायदे तयार करून त्याची कट्टर अंमलबजावणी करून जे जातीव्यवस्था मानणारे लोक आहेत त्यांना शिक्षा देण्याचे कार्य लोक करताना दिसत आहेत. विदेशामध्ये जेव्हा जेव्हा जातीव्यवस्थेच्या विरोधात, जातीवाद मानणाऱ्यांच्या विरोधात कायदा पारित झाला त्या त्यावेळी जातीव्यवस्था मानणाऱ्या लोकांनी विरोध केला. जर तुम्ही जातीव्यवस्था मानत नाहीत तर जातीव्यवस्थेच्या ॲट्रॉसिटी ॲक्टला तुमचा विरोध का? जर जे जे लोक जातीव्यवस्था मानत नाहीत, अस्पृश्यता मानत नाहीत असे म्हणतात, तर अस्पृश्यता निर्मूलनाच्या कायद्याला, जातीव्यवस्थेच्या निर्बंधाच्या कायद्याला तुम्ही लोक विरोध का करता? जर तुमची कोणती चूकच नाही तर तुम्ही शिक्षेला का घाबरता? मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट, अस्पृश्यता निर्मूलनाचा कायदा आणायचा होता. त्यासाठी त्यांना संयुक्त राष्ट्र संघात जायचे होते. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणखीन काही वर्ष जगले असते तर ते आंतरराष्ट्रीय पातळीवरती जातीव्यवस्था निर्मूलनाचा कायदा आणू शकले असते. परंतु आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याईमुळे जे उच्च शिक्षण घेऊन विदेशात स्थायिक झालेले आहेत ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट तद्वत जातीव्यवस्था निर्मूलनाचा कायदा आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अमेरिका, ऑस्ट्रेलिया या देशामध्ये हा कायदा पारित झालेला आहे. ॲपल कंपनीने देखील त्यांच्या कंपनीमध्ये जातीव्यवस्थेच्या विरोधातला कायदा पारित केलेला आहे. मित्रांनो, नेपाळमध्ये जे आज आंदोलन चालू आहे या आंदोलनामधून आपण काहीतरी शिकले पाहिजे. काहीच वर्षापासून भारताशेजारील जे देश आहेत, मग बांगलादेश असो, श्रीलंका असो, या देशामध्ये तेथील शासनाच्या विरोधात जनतेने उद्रेक करून, आंदोलन करून त्या देशातील शासन व्यवस्थेचा संपूर्ण नायनाट केलेला आहे. हे याचेच उदाहरण आहे की सरकार तुमचे झाले म्हणून तुम्ही हुकुमशाहीसारखे जनतेला तुमच्या पद्धतीने वागवू शकणार नाही. तुमच्या मनात जे कायदे येतील तशा प्रकारचे कायदे तयार करून तुम्ही जनतेवरती लादू शकणार नाही. एक दिवस असा येईल, अति तिथे माती, ही सर्व जनता खवळून उठेल आणि तुमच्या शासन व्यवस्थेचा समूळ नायनाट करेल. हे श्रीलंकेने दाखवून दिले होते, बांगलादेशने दाखवून दिले होते आणि आज हे नेपाळ दाखवून देत आहे. भारतामध्ये देखील बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान बदलून मनुव्यवस्था आणण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि या विरोधात जर कोण आवाज उठवत असेल तर तो एकटा बौद्ध समाज आवाज उठवत आहे. जोपर्यंत समस्त बहुजन समाज एकत्र येऊन भारतीय संविधान वाचवण्यासाठी संघर्ष करत नाही तोपर्यंत बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान पूर्णपणे अंमलबजावणी त्याची होऊ शकणार नाही. आणि असे जर झाले नाही तर या देशामधील बहुजन समाज पुन्हा एकदा गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करावे. नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.